मित्रमंडळी, तुरीला चांगल्या प्रकारे फुलं आणि शेवरा सुटण्यासाठी एक चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट टॉनिक मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर टाईम वेस्ट न करता मी तुम्हाला औषध सांगतो. तर मी जे फवारणी केली आहे यावर ती म्हणजे कीटकनाशकची जी फवारणी केली ते म्हणजे प्रोपेक सुपर. त्याचसोबत टॉनिक म्हणजे चांगल्या प्रकारे शेंगा भरून येण्यासाठी आणि त्याचसोबत फुलं सुटण्यासाठी एक चांगल्या प्रकारचं औषध ते म्हणजे मॅक्झिम. मॅक्झिम या नावाचं औषध मी या तुरीवर फवारलेलं आहे. मॅक्झिम आणि त्याचसोबत झाईम प्लस या नावाचं सुद्धा औषध मी तुरीवर मारलेलं आहे. तर मित्रमंडळी, हे तिन्ही औषधं मी या तीन औषधाची फवारणी मी केलेली आहे. प्रोपेक सुपर, झाईम प्लस आणि मॅक्झिम. हे तीन प्रकारचं औषध मी तुरीवर मारलेलं आहे. मित्रमंडळी, जे मॅक्झिम औषध आहे त्यामध्ये बोरॉन चांगल्या प्रकारे म्हणजे आहे. बोरॉन जे ज्या औषधामध्ये असते ते औषध नक्की मारा, कारण बोरॉन हे जे घटक आहे खूप महत्त्वाचं आहे. चांगल्या प्रकारे फुलं सुटण्यासाठी एक उत्कृष्ट एक घटक म्हणजे बोरॉनच असतो. बोरॉन त्याचसोबत ह्युमिक ॲसिड हे दोन घटक असणं महत्त्वाचं असते. जर तुम्ही तेच नाही तर तुम्ही कोणत्याही प्रकारचं तुम्ही औषध घ्या, पण त्यामध्ये बोरॉन त्याचसोबत ह्युमिक ॲसिड, झिंक असे घटक असणं महत्त्वाचं आहे. तेव्हाच तुम्हाला त्या तुरीला किंवा इतर कोणत्याही पिकाला फवारणी केली तर फायदा होतील, नाहीतर कोणतंही आणलं आणि मारलं तसं होत नाही. आणि जे कीटकनाशक आहे प्रोपेक सुपर, ह्याचा जो प्रमाण आहे ते म्हणजे तुरीला कमी ठेवायचं आहे. तर त्याचं जे प्रमाण आहे ते म्हणजे 20 ते 25%, त्याच्यावरती आपल्याला जास्त करायचं नाही आहे. 25 ते कमीत कमी खूप झालं 25, 20 किंवा 25 हेच माप ठेवायचं आहे. जर त्याचं प्रमाण जास्त झालं तर तुरी जी आहे अशी करपून येणार, म्हणजे जाग्यावर वाढून जाते, जसं मर रोग येतो तशा प्रकारे. इथल्या भागात मुरमाटी जमीन असूनसुद्धा तुम्ही तुरी पाहू शकता, चांगल्या प्रकारे आहे, वाईट नाही आहे, खूप चांगल्या प्रकारची कंडिशनमध्ये तूर आहे मित्रमंडळी. तर मित्रमंडळी, नक्की हे औषध मारा किंवा इतर कोणते औषध मारा तुमच्या इच्छेनुसार, फक्त त्यामध्ये बोरॉन हे घटक असलं पाहिजे, बस याची काळजी घ्यायची आहे, बाकी काही नाही.